प्रेमी युगल गुहेमध्ये करत होते खुल्लम खुल्ला प्रेम प्रणय आणि मग झालं असं काही? तर मग मंडळी, गुहेत प्रेम प्रणय करताना पकडलेल्या जोडप्याचा छळ करून त्यांना ब्लॅकमेल केल्याची घटना मध्य प्रदेशातील रिवा येथे उघडकीस आली आहे. आरोपीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे, ज्यामध्ये प्रेमी युगल आक्षेपार्ह अवस्थेत दिसल्यानंतर दोन तरुण त्यांना त्रास देतात, त्यांच्याकडे पैशांची मागणी करतात. एक तरुण व्हिडिओ बनवत राहतो. त्यावेळी ते तरुण तरुणींचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना कपडेही घालू देत नाहीत. पोलीस आता आरोपींची आणि पीडितांची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहेत. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल आला आहे, ज्यामध्ये एक जोडपे गुहेसारख्या खडकाखाली अश्लील चाळे करताना दिसत आहेत. दरम्यान दोन नराधम तरुण त्यांच्याजवळ येऊन शिवीगाळ करतात, त्यांची झडती घेऊन पैशांची मागणी करतात. दरम्यान एक तरुण त्यांचा व्हिडिओ बनवत असतो. या दरम्यान त्याने मुलीशी गैरवर्तन करून तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. प्रेमी युगल त्यांना पैसे देण्यासही तयार होते आणि व्हिडिओ बनवण्यास नकार देत होते, परंतु बदमाश तरुण व्हिडिओ बनवत राहतो, मुलीला कपडे घालू देत नाही. यावेळी तरुण तरुणी हात जोडून कपडे घालू देण्यास सांगतात. त्या तरुण तरुणीचे पुढे काय झाले आणि त्या नराधमाने नेमके काय केले याबाबत सध्या कोणालाही माहिती नाही. असा दावा केला जात आहे की हा व्हिडिओ रिवा जिल्ह्यातील सेमरिया पोलीस स्टेशन हद्दीतील पूर्वा फॉलचा आहे, जो सुमारे एक आठवडे जुना आहे.